नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? दोन हजार चोवीस पर्यंत वाघांच्या गणतेच्या बाबतीमध्ये काझीरंगा व्याघ्र प्रकल्प भारतातील कोणत्या क्रमांकावरती आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, काझीरंगा व्याघ्र प्रकल्प हा या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावरती आहे. कशाच्या बाबतीमध्ये? तर दोन हजार चोवीस पर्यंत वाघांच्या गणतेच्या बाबतीमध्ये काझीरंगा व्याघ्र प्रकल्प भारतातील तिसऱ्या क्रमांकावरती आलेला आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल रजा योजना सुरू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? सबॅटिकल लीव्ह स्कीम असं या स्कीमचं नाव आहे. तर पर्याय क्रमांक डी सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. S for sabbatical leave scheme, S for Sikkim असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. दोन पॉईंट लिहून घ्या. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सबॅटिकल रजा योजना जी त्यांना नोकरीची सुरक्षितता राखून वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासासाठी एक अनोखी संधी देते. या प्रगतशील धोरणाचा उद्देश राज्याच्या प्रशासन व्यवस्थेत कामगार कल्याण, करिअर वाढ आणि प्रशासकीय कार्यक्षमता सुधारणे हा देखील याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. तर पर्याय क्रमांक डी सिक्कीम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहिलाच प्रश्न या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल आहे. तर वेगवेगळ्या ज्या काही देशामध्ये प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. जगातील पहिला सुपर कॉम्प्युटर इन ऑर्बिट बनवणारा पहिला ए आय उपग्रह या ठिकाणी विकसित केला आहे चीनने. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य बनलं आहे मिझोरम. भारतातील पहिला variable speed pump storage plant उत्तराखंडमध्ये. भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय महाराष्ट्रामध्ये. भारतातील पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट प्रक्षेपित कोण करेल तर अनंत टेक्नॉलॉजीज. पहिली यू पी आय संचालित बँक शाखा कोठे सुरू तर बेंगलोरमध्ये. भारताचा यू पी आय स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश कोणता तर त्रिनिदाद टोबॅगो.
पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिलं राज्य तर महाराष्ट्र. तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सब्बॅटिकल रजना रजा योजना सुरू करणारे देशातील पहिलं राज्य ठरलं आहे सिक्कीम. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, उत्तर प्रदेश या राज्यातील पहिले खाजगी व्यवस्थापित रेल्वे स्टेशन कोणते बनलेले आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोमती नगर रेल्वे स्टेशन हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो उत्तर प्रदेश या राज्यातील पहिलं प्रायव्हेटली कंट्रोल व्यवस्थापित म्हणजेच मॅनेज केलेलं, प्रायव्हेटली मॅनेज केलेलं पहिलं रेल्वे स्टेशन ठरलं आहे उत्तर प्रदेश राज्यातील. रेल्वे स्टेशनचं नाव मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, गोमती नगर रेल्वे स्टेशन. कुठे आहे? उत्तर प्रदेशमध्ये. स्थापना चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी, राज्यपाल आनंदीबेन पटेल, राजधानी लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, दुधवा आणि पिलीभीत, आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, दरवर्षी हिरोशिमा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दरवर्षी सहा ऑगस्टला आपण या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हिरोशिमा दिवस म्हणून साजरा करतो. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हिरोशिमा दिवस जो दरवर्षी सहा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो, हा दुसऱ्या महायुद्धादरम्यान जपानमधील हिरोशिमा नावाच्या शहरावरती झालेल्या अणुबॉम्ब हल्ल्याच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. हा दिवस अणुबॉम्ब हल्ल्यातील बळींना श्रद्धांजली अर्पण करतो आणि जगाला शांततेचे महत्त्व पटवून देतो. दुसऱ्या महायुद्धादरम्यान सहा ऑगस्ट आणि नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने जपानी शहरांवरती अनुक्रमे हिरोशिमा आणि नागासाकी या दोन शहरांवरती सहा ऑगस्ट आणि नऊ ऑगस्टला अनुक्रमे दोन अणुबॉम्ब टाकलेले होते. ठीक आहे, तर या ठिकाणी आजच्याच दिवशी सहा ऑगस्टला दरवर्षी आपण कोणता दिवस साजरा करतो? हिरोशिमा दिवस. सुरुवातीलाच प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत.
एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतामध्ये आढळणाऱ्या नवीन दुर्मिळ रक्तगटाला कोणते नाव देण्यात आलेले आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A, C R I B, CRIB, C R I B. या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, या क्रिबमध्ये सी आर आय बीमध्ये सी आर म्हणजे क्रोमर आणि आय बी म्हणजे या ठिकाणी बेंगलोर असं जरी लक्षात ठेवलं तर काय हरकत नाही. भारत, इंडिया, बेंगलोर असं जरी लक्षात ठेवलं तर काय हरकत नाही. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हे प्रतिजन क्रोमर रक्तगट प्रणालीचा भाग आहे, परंतु ते एक नवीन आणि दुर्मिळ प्रतिजन दर्शवते. शस्त्रक्रियेपूर्वी केलेल्या तपासणीमध्ये महिलेचे रक्त सर्व ज्ञात दात्यांच्या नमुन्यांशी विसंगत असल्याचे दिसून आल्यानंतर हा शोध लागलेला आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. Doctor B C Roy trophy दोन हजार पंचवीस सव्वीसचं जे काही विजेतेपद आहे ते विजेतेपद कोणी पटकावलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मणिपूरने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ज्युनियर बॉईज टीम मणिपूर या टीमने या ठिकाणी बी सी रॉय ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीसचं विजेतेपद या ठिकाणी जे काही चॅम्पियनशिप आहे ते या ठिकाणी पटकावलेलं आहे, विजेतेपद या ठिकाणी जिंकलेलं आहे. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर झालेले जे काही लेटेस्ट क्रीडा स्पर्धा आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. रग्बी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद चेन्नई बुल्सने जिंकलं. भारताची पहिली जागतिक भालाफेक स्पर्धा एन सी क्लासिक दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक नीरज चोप्राने जिंकलं. भारताचा सत्याऐंशीव्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर ठरला आहे ए रा हरिकृष्णन. फिफा क्लब विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये चेल्सीने विजेतेपद जिंकलं. पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद या ठिकाणी जिंकलं आहे झारखंड हॉकीने. महिला युरोपियन फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद इंग्लंडने जिंकलं. World Champions League of Legends दोन हजार पंचवीसचं विजेतेपद दक्षिण आफ्रिकेने जिंकलं. कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद ब्राझीलने जिंकलं. आणि doctor B C Roy trophy दोन हजार पंचवीस सव्वीसचं विजेतेपद या ठिकाणी मणिपूर या टीमने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप कोणी जिंकलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मॅग्नस कार्लसन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, पहिलाच आहे बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप, त्याच्यामुळे हा प्रश्न शंभर टक्के विचारला जाणार. मॅग्नस कार्लसन या खेळाडूने पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप या ठिकाणी त्याचं चॅम्पियनशिप या ठिकाणी जिंकलेलं आहे. लगेच या ठिकाणी परत एकदा तीच स्लाइड आलेली आहे, काही हरकत नाही, रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये आपण घेऊया. भारताचा सत्याऐंशीव्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर ठरला आहे एरा हरिकृष्णन. फिफा क्लब विश्वचषक दोन हजार पंचवीसचं विजेतेपद चेल्सीने जिंकलं. पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद जिंकलं झारखंड हॉकीने.
महिला युरोपियन फुटबॉल स्पर्धेचं विजेतेपद इंग्लंडने जिंकलं. World Champions League of Legend जिंकलं आहे दक्षिण आफ्रिकेने. कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा जिंकली आहे ब्राझीलने. Doctor B C Roy trophy दोन हजार पंचवीस सव्वीस मणिपूरने जिंकली आहे. आणि पहिला बुद्धिबळ ई स्पोर्ट्स वर्ल्ड कप जिंकलेला आहे मॅग्नस कार्लसेन या खेळाडूने. पुढचा प्रश्न, इस्रायलसोबतच्या सर्व शस्त्रास्त्र व्यापारावरती बंदी घालणारा पहिला युरोपियन देश कोणता ठरलेला आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, स्लोवेनिया नावाचा एक देश आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्या देश किंवा त्या देशाने या ठिकाणी किंवा तो देश पहिला युरोपियन युनियन देश ठरलेला आहे, पहिला ई यू कंट्री ठरलेली आहे. कशासाठी? इस्रायलसोबतच्या सर्व शस्त्रास्त्र व्यापारावर बंदी घालणारा. कोणत्या देशावरती? इस्रायलवरती. इस्रायलचे वर्तमानमधील अध्यक्ष आहेत इसहाक हर्झोग. त्यानंतर पंतप्रधान आहेत वर्तमानमधील बेंजामिन नेतान्याहू. राजधानी आहे जेरुसलेम. चलन वापरलं जातं इस्रायली शेकेल. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने ओरेन्शिक हायपरसोनिक क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रशिया या देशाने या ठिकाणी ओरेन्शनिक हायपरसोनिक मिसाईल क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे. रशिया वर्तमानमधील अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ऍक्टिंग प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को. चलन वापरलं जातं रशियन रुबल. पुढचा प्रश्न, जून दोन हजार सव्वीस पर्यंत कोणते राज्य एकदाच वापरता येणारे प्लास्टिक मुक्त या ठिकाणी राज्य होण्याची त्यांनी घोषणा केलेली आहे? Single use plastic. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जून ट्वेंटी ट्वेंटी सिक्स पर्यंत आंध्र प्रदेश राज्य जे काय सिंगल यूज प्लास्टिक आहे, प्लास्टिक फ्री या ठिकाणी स्टेट बनण्याचं त्यांनी या ठिकाणी काय केलेलं आहे, डिक्लेअर केलेलं आहे, घोषणा केलेली आहे. आंध्र प्रदेश स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला. मुख्यमंत्री वर्तमानमधील एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल एस अब्दुल नझीर, राजधानी अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी. आणि तीन महत्त्वाचे धरण सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्त्वाचा पॉईंट लिहून घ्या अजून एक, सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, हे देखील आंध्र प्रदेश राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, ब्रिटन आणि कोणत्या देशाने गिलॉंग या ठिकाणी अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुडी भागीदारी आणि सहकार्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्रिटन आणि ऑस्ट्रेलिया या देशांनी गिलॉंग या ठिकाणी अणुऊर्जेवर चालणाऱ्या पाणबुडी भागीदारी आणि सहकार्य करारावरती स्वाक्षरी केलेली आहे. ऑस्ट्रेलिया पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा, चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, The कोइनसायन्स नेटवर्क किंवा कॉनसायन्स नेटवर्क नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचं लेखन कोणी केलेलं आहे किंवा पुस्तकाचे ऑथर कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी सुगाता श्रीनिवास राजू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुगाता श्रीनिवास राजू असं त्यांचं नाव आहे. The कॉन्सायन्स नेटवर्क असं त्या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकाचं त्यांनी लेखन केलेलं आहे. जाता जाता काय करूया, जे काही वेगवेगळे पुस्तकं या ठिकाणी अलीकडील काळामध्ये पब्लिश झालेले आहेत त्यांचे ऑथर कोण आहेत, लेखक कोण आहेत, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. मोदीज नीतिशास्त्र the world's his oyster हे पुस्तक लिहिले आहे आदिश सी अग्रवाल यांनी. विंग्स टू our hopes हे पुस्तक लिहिले आहे द्रौपदी मुर्मू यांनी. The new world twenty first century global order and India हे पुस्तक लिहिले आहे राम माधव यांनी. हिस्ट्री that India ignored हे पुस्तक लिहिले आहे प्रेम प्रकाश यांनी. The emergency diaries हे पुस्तक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलं आहे अमित शहा यांच्याद्वारे. Confessions of a Shakespeare addict हे पुस्तक लिहिले आहे व्ही एस रवी यांनी. Believers Dilemma Vajpayee and Hindu Rights Path to Power हे पुस्तक लिहिले आहे अभिजित चौधरी यांनी. Policing and Crime Trends in India हे पुस्तक लिहिले आहे दिनेश कुमार गुप्ता यांनी. आणि the कोन सायन्स नेटवर्क हे पुस्तक लिहिले आहे सुगत श्रीनिवास राजू यांनी. शेवटचा प्रश्न, झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचे वयाच्या कितव्या वर्षी निधन झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए वयाच्या एक्क्याऐंशीव्या वर्षी त्यांचं या ठिकाणी नुकतंच निधन झालेलं आहे. प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, व्यवस्थितपणे प्रश्न लिहून घेण्याचा प्रयत्न करा. भारतातील पहिला Make in India green hydrogen plant टिंबटिंब येथे कार्यान्वित म्हणजेच ऑपरेशनल करण्यात आलेला आहे. तमिळनाडू, गुजरात, आंध्र प्रदेश की राजस्थान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत.
एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?